अकाली पाऊस, पिकांचे नुकसान ही नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांच्या राशीलाच पुजली असल्याचा अनुभव पुन्हा एकदा चांदूरबाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना आला आहे. सोमवारी रात्री व मंगळवारी पहाटे तालुक्यात विजेच्या कडकडाट्यात झालेल्या अकाली पावसाने हरभरा, गहू, कांदा व टरबूज उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसला आहे. यात शेतकऱ्यांच्या काढलेले चण्याचे पीक शेतातच भिजले आहे, तर गहू पीक पूर्णपणे झोपला. याशिवाय कांदा व टरबूज पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चांदूरबाजार तालुक्यात सोमवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. रात्री 1 नंतर विजेच्या कडकडाट्यासह अचानक पाऊस सुरू झाला. हा पाऊस मंगळवारी सकाळपर्यंत कमी अधिक प्रमाणात सुरूच होता. यात नानोरी येथील नवनीत भटकर यांच्या शेतातील काढणी करून शेतात गंजी मारलेला चना पूर्णपणे भिजला. तर अनिकेत घोरमाडे यांचे hirapur शिवारातील 2.5 एकर शेतातील बागायती गहू पूर्णपणे झोपल्याने उत्पन्नात घट होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. चांदूरबाजार तालुक्यातील नानोरी, hirapur, माधान व पूर्णपणे चांदूरबाजार तालुका संत्रा, गहू, हरभरा, टरबूज, कांदा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.